काय अडचण नाही, आपल्याला सगळं लायसन सगळं व्यवस्थित आहे.
असे लोक
फक्त काहीतरी थोडंफार झाला असं ते आहे, आपण ते सगळं सॉल्व्ह करू. गाडी आपली लॉस झाली पहिली गोष्ट, पिकअपला काय नाही झालं, ही गाडी लॉस झाली.
आपण अजून एखादा येऊन काय
काय नाही झाला, घासली ही फुटली की बघ, काच नाही राहिली, काय नाही राहिली, काय नाही राहिली. आता काय सांगू,
पिकअप मारता गेला.
पिकअप आलाय ना, मी सायरन टाकून घाटात निघलो होतो. बांग बांग म्हणजे मला त्यांचा कॉल आला, म्हणे तुम्ही जावा म्हणे, नाही का मालकाच फोन आला, म्हणे तुम्ही पीएमटी हॉस्पिटल कुठे हा पीएमटी
एमडी
अरे पीएमटी पुण्याला आहे.
नाही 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 ससून नाही, पीएमटी संगमनेर.
इथून शंभर किलोमीटर आहे.
संगमनेरच.
हा तिथे म्हणजे तुम्ही जावं म्हणून मी सायरन टाकला डायरेक्ट निघलो.
हा, तू ॲम्ब्युलन्स मध्ये पिऊनच असतो का सर?
नाही नाही तसलं काय नाही, माझी गाठ फाटती म्हणून मी नाईन्टी टाकली, ती मडे वगैरे वाचो कुठं बसला होता?
आता काय नाही याच्यात.
ती बॉडी होती म्हणून मी टाकली. माझी हिंमत मी चार पाच दिवस झाले कामावर.
त्याला बॉडीवाल्याने दिले पैसे.
हॅलो.
पुढं प्यायला.